आला मैदानात.
वळा एक वळा.
एक वळलाय, सुटल.
सुटला.
एक सुटला, एक सुटला, एक बाद झाला. एकामुळे दुसऱ्याचं मात्र झालं. राहिलेल्या गाड्या पाहतात, राहिलेल्या लढत चालू आहे.
कोण होणार सीमेला पात्र? सुंदर अशी लढत चालू आहे.
कोण होतोय final?
पलीकडे Cocktail आहे.
बघा किती गावले.
अलीकडे बघतोय.
गुरु गुरु
दोघात लढत, लढत, लढत.
सुंदर
लढत झाली.
अहो,
फेडणारी लढत झाली.
मागं गावली.
Hello hello hello.
DJ DJ
ए डीजे.
डीजे.
आओ 10-12 जण गावली पुढे.
डीजे वाले.
लागले का बघा.
किती गावले
हॅलो.
गुरु आणि शिष्यात लढत झाले.
गुरु की शिष्य.
अय डीजे वाले, अय अक्षय.
आयोजक कमिटी तो डीजे.
दोन वेळा दोन सुटतोय, गाड्या सुटल्या.
सुटला या मैदानाचा सेमी फायनल दोन मध्ये लढत चालू आहे.
भव्य दिव्य
सुंदर अशा गाड्या पाहतायत, सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय फायनल पात्र? काही क्षणात चालू सुंदर अशा गाड्या, अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला लढत झाली.
पलीकडे
करांची रायफल. हे या चला, गाड्या सोडाय गेलेले बाहेरून या.
अय अजित नंबर डेकर येणार आहे का?
बापू थोडस थांबा.
अय गाड्या सोडाय गेले.
हॅलो.
हॅलो.
या ठिकाणी युवा उद्योजक वैभव माने सरकार यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. कमिटीच्या वतीनं त्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत.
अण्णा तास व्यवस्थित बघा हा.
सेमी फायनल दोनचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 2 मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी काळबाई प्रसन्न आराध्या गणेश शेठ अनपटवाई बलमा ग्रुप बाकरवाडी या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर असे गाडी पाहिले, उजवीला पाहिला जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची बापूजी आंबेकर यांचा या ठिकाणी 22-11 सोन्या पाहिला आणि त्यांच्या जोडला परवाची नवीन खरेदी.
किरण, 2 मिनिटं.
हा.
दोन अँगल चेक करू दे, 2 मिनिटं थांब.
केसरी सेमी 3 सुटण्यासाठी सज्ज.
कोणाच्या सेमीचा मान, तिसऱ्या गुलालाचा मान. लढत चालवली. कोण होतोय तिसऱ्या गुलालासाठी पात्र?
सेमी
लढत चालू आहे. काही क्षणाचा अवधी कोणाच्या नशिबी 5 लाखाकडे वाटचाल आणि त्यातला हा तिसरा सेमी कोण होतोय फायनल साठी पात्र? अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली.
काय झालं त्याला उचलून घ्या.
लढत झाली दोघांमध्ये, पलीकडे होता पुष्पा, अलीकडे होता मानघरचं वादळ. दोघात काटाकीर लढत, निकाल गेला थर्ड अंपायरकडं. लढत झाली शेवटच्या क्षणापर्यंत, कोणी बाजी मारली? काही क्षणाचा अवधी, निकाल P3च्या कॅमेऱ्यामध्ये. लढत झाली, लाखो रुपयाचा मानकराकडे वाटचाल. काटा किर लढत.
पंच पेंडिंग निकाल ठेवा, खालचा अँगल वरचे दोन्ही अँगल, मग बघू निकाल दिलाय. सगळं पब्लिक मागे घ्या.
हा 3चा निकाल सुद्धा पेंडिंग आहे.
2-3चा निकाल पेंडिंग आहे.
हा 2 आणि 3चा निकाल पेंडिंग राहतोय. या विजूभाऊ थोडस या पळत. मंडप डेकोरेटर जिथं या ठिकाणी ही बैलगाडी शर्यत तिथं या ठिकाणी आवर्जून नाव घेतला तर गृह मंडप
चौथा सेमी सुटला आणि चौथ्यासाठी लढत चालवली. कोण होतोय 5 लाखासाठी पात्र? कोणाच्या नशिबी गुलालाचा मान?
सगळे पुढचे.
लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर अशी लढत चालू आहे, अतिशय सुंदर. आणि शेवटच्या क्षणाला बाजी कुणी मारली?
लागेल तवाच या ठिकाणी हे 5 लाख रुपये मिळणार विदाउट GST hard cash.
प्रत्येक सेमीत लढत पाहायला मिळते. या गाड्या सोडायला गेलेले बाहेरून चालत या.
निकाल गेला कॅमेरामध्ये, लढत झाली दोघांमध्ये, शेवटला कोणी टाप टाकला आणि बाजी मारली आणि सेमीसाठी फायनल साठी या ठिकाणी पात्र झाला. अजून रेशव याचा आहे, अजून रेशव याचा.
आबा बिंगर देवे आपण या ठिकाणी यायचंय.
अलीकडे नवीन खरेदी, पलीकडं हिंद केसरी माळशिरसचा मानखरी तेजाभाई, पलीकडं घरणिकीचा राजा आणि अलीकडं
हा पण निकाल पेंडिंगला ठेवा.
सेमी फायनल 4चा निकाल पंचांच्या सर्वानुमते पेंडिंग आहे. चला मैदान रिकामं करा.
वळवा बापू.
25,000 मोजे उरी
सुटला. सेमी फायनल 5 सुटला.
9 फेब्रुवारी.
5 मध्ये लढत चालवली. कोण होतोय पाचवा सेमी मध्ये फायनल साठी पात्र? बैल पाहतायत, ड्रायव्हर गाड्या आणतायत, लढत चालू आहे. कोणाच्या नशिबी? सुंदर अशी लढत चालू आहे, काटा किर्र अशी लढत, परंतु शेवटच्या क्षणाला मान पटकवला.
ज्याने बैलगाडी मालकाला खुशखबर आहे, ज्या मैदानाचे या ठिकाणी बैलगाडी मालकांना आतुरता लागलेली असते, असं या ठिकाणी कराड तालुक्यातले एक जुनं पारंपरिक मैदान, ज्या मैदानाला इतिहास आहे, ज्या गावाला परंपरा आहे, असं कराड तालुक्यात नामांकित मैदान मौजे कोळे, तालुका कराड, जिल्हा सातारा. दिनांक लक्षात घ्यायचं, 11 फेब्रुवारीला भव्य आणि दिव्य असं ओपनचं मैदान आहे, ज्या मैदानात एक नंबरचा बक्षीस 1 लाख रुपये, 2 ला 75, 3 ला 51, 4 ला 41, 5 ला 31, 6 ला 21 आणि 7 ला 15,000 रुपये. मौजे कोळे, तालुका कराड, जिल्हा सातारा. सालाबाद प्रमाणे या वर्षी
दिलदार माणूस म्हणून त्यांची ओळख आहे.
सुटला. सेमी या मैदानातला 6 सुटला आणि 6 मध्ये लढत, 1 बाद 2 बाद.
निकाल
राहिलेल्या 5 गाड्या पळतायत. 5 जणांच्यात कुणाच्या नशिबी फायनलचा मान? लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतायत, सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय फायनल साठी पात्र? अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली. जिल्हा रत्नागिरी
नवनाथ पवार आपण या ठिकाणी यायचंय.
समालोचन करताना 500 रुपये बक्षालाय.
या ठिकाणी
आपले या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.
कालगाव गावचे लोकनियुक्त सरपंच, आमचे मार्गदर्शक सोमनाथ चव्हाणबाई यांचं या ठिकाणी आगमन झालं. आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
त्यांच्या बरोबर या ठिकाणी बनवडे गावचे युवा उद्योजक सन्माननीय विकासाना कारंडे यांचं या ठिकाणी आगमन झालं आणि आपलं या ठिकाणी संयोजक आयोजक कमिटीच्या वतीनं मनापासून या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
ए सगळे बैलगाडी मालक ऐका.
आणि मोठ्या दिमाखामध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे.
सुटला सेमी या मैदानातला 7 सुटला आणि 7 मध्ये 8 गाड्या आणि 8 गाड्यांचा रणसंग्राम चालू झाला. कोण होतोय फायनल साठी पात्र? कोणाच्या नसीबी सातव्या सेमीचा मान आहे? लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतायत. आड्याल बॅक टायगर आहे. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला इतिहास घडला.
काय पण घडू शकतं हे बैलगाडीचं आणि फायनल साठी कोण पात्र झालं पाहायला मिळणार.
इतिहासाचे दावेदार, मधनं पळू नका, बाहेर न चालत या. अय संभाजीनगरकर या, चला बाहेर न. तळेगावकर या, आड्याल नाही या. मान्य आहे, आपण जवळपास 300 ते 400 ते 500 किलोमीटर वरून या ठिकाणी आलाय. आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
कसं आहे आदत?
मूर्ती.